श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत खास आहे, कारण आज स्वामी समर्थांनी काही विशेष राशींवर आपली कृपा करण्याचे संकेत दिले आहेत. या पाच राशींच्या आयुष्यात आता अडलेली कामं पुन्हा सुरू होतील, मनाची चिंता कमी होईल आणि भाग्याची खंबीर साथ मिळू शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या राशीसाठी स्वामींचा संकेत खूपच शक्तिशाली आहे. स्वामींच्या कृपेचे महत्त्व. स्वामी समर्थ जेव्हा कृपा करतात तेव्हा ती अचानक दिसून येते. कधी अडलेला पैसा मिळतो, कधी नोकरी व्यवसायात मोठी संधी मिळते, तर कधी मनाला कमालीची शांती मिळते. आजचा योग असा आहे की या पाच राशींवर स्वामींची विशेष कृपा सक्रिय होत आहे. चला तर मग पाहूया त्या भाग्यवान पाच राशी कोणत्या आहेत. एक, पहिली रास मेष. या राशीच्या लोकांसाठी गेल्या काही दिवसांपासून मनावर खूप ताण होता, पण स्वामी समर्थ आता सांगत आहेत की तुमचा काळ बदलतोय. अडलेली कामं हळूहळू मार्गी लागतील. पैशाशी संबंधित एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. आज स्वामींचे नाव मनापासून घेतले तर त्यांची कृपा तुम्हाला नक्कीच जाणवेल. दोन, दुसरी रास वृषभ. या राशीच्या लोकांनी आतापर्यंत खूप संयम ठेवला आहे. स्वामी समर्थांची कृपा आता तुमच्यावर स्पष्टपणे दिसू लागेल. घरात सुखशांतता येईल, कामात यश मिळेल आणि एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीकडून तुम्हाला मदत लाभेल. आज स्वामींचे नाव अकरा वेळा आवर्जून घ्या, तुमची बाजू अधिक मजबूत होईल. मित्रांनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तीन, तिसरी रास मिथुन. या राशीसाठी आजचा दिवस खूप शुभ आहे. स्वामी समर्थ संकेत देत आहेत की तुम्हाला अचानक एखादी मोठी संधी मिळू शकते. मनातला सगळा गोंधळ आता दूर होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज कोणावरही राग करू नका. शांत मनाने निर्णय घेतला तर स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. चार, चौथी रास सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी स्वामींची कृपा एका संरक्षणासारखी आहे.
कुठलाही वाईट विचार किंवा नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून आता दूर जाईल. घरात एखादा शुभ प्रसंग घडू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढेल आणि आत्मविश्वासही वाढेल. आज शक्य असल्यास मनातल्या मनात एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. पाच शेवटची रास मीन. ही रास ऐकताना खूप लक्ष द्या, कारण या राशीसाठी स्वामींची कृपा अत्यंत विशेष आणि फळदायी आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप काळापासून प्रार्थना करत होता ती पूर्ण होण्याची वेळ आता जवळ आली आहे. तुमची आर्थिक अडचण कमी होईल, मनाला शांती मिळेल आणि देवावरचा तुमचा विश्वास अधिक दृढ होईल. स्वामी स्वतः सांगत आहे, थोडा धीर ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे. मित्रांनो, जर तुमची रास या पाच राशींमध्ये असेल तर आजचा दिवस तुमच्यासाठी नक्कीच भाग्याचा आहे. स्वामींची कृपा अधिक सक्रिय व्हावी यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि जवळच्या लोकांना शेअर करा, कारण स्वामींचा संदेश ज्याच्यापर्यंत पोहोचतो त्याच्यावर स्वामींची कृपा नक्की होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.